आपल्या आहारामध्ये लसूण खाल्ल्याचे आरोग्यदायक काय फायदे होतात? तर लसणामध्ये असणारं ॲलिसिन नावाचं जे काही घटक असतं, त्यामुळे आपल्या शरीरामधलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रणामध्ये राहतं. तसेच आपल्या शरीरामध्ये ब्लड प्रेशर हा नियंत्रणामध्ये राहतो. ब्लड शुगरला सुद्धा नियंत्रणामध्ये ठेवण्याचं काम हा लसूण करत असतो. तसेच लसणामध्ये असणारे अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट गुणधर्म हे आपल्या शरीरामध्ये इम्युनिटी पॉवर सुधारण्यासाठी मदतगार आहे. तसेच लसूण हा आपल्या शरीरामध्ये वेट लॉससाठी खूप महत्वाचा. लसणामध्ये अँटी कॅन्सर गुणधर्म असतात, त्यामुळे कॅन्सरचा धोका सुद्धा आपल्या लसूण खाल्ल्याने आपल्या शरीराला ताकद देण्याचं काम हा लसूण करत असतो. त्यामुळे आपल्या आहारामध्ये लसणाला विशेष समाविष्ट करणं गरजेचं आहे. कशा पद्धतीने घ्यायचं? तर जेव्हा आपण भाजीमध्ये लसूण घेतो, तो आपल्या चवीसाठी आपण लसूण घेत असतो आणि ज्यावेळेस लसूण अमावस्या पोटी त्याची एक कळी गिळंकृत करू शकतो किंवा चावून खाऊ शकतो, त्यावेळेस त्याचे आरोग्यदायक फायदे आपल्याला मिळायला.